तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री अमित आणि हे बघा महिला आघाडीच्या अध्यक्षा जागृती. तर आम्ही आज आहे ना, आज मीटिंग आहे आपली, काय करायचं काय सांगा, गणपती बसवायचा की नाही याच्यावर चर्चा आहे. तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून की आम्ही गणपती बसवायला पाहिजे की नाही, ते पण म्हणजे सार्वजनिक आमच्या इथून एवढ्या 4-5 घरं जे आहेत, 10 घरं, तेवढ्यांसाठी.
बरं, किती वाजता यायचं मीटिंगला?
मीटिंगला आता तू ये ना, कपडे वगैरे चेंज करून या, तुम्ही जेवण वगैरे करा.
पण भाऊ, पण भाऊला आम्ही येतो मग थोडा वेळ.
त्याला आवाज देऊ ना, चल. बरं मी आवाज देतो पन्नूला, ठीक आहे, या लवकर या, आवाज देतो.
हो हो
ए नक्की ये, आम्ही ठरवायचं आहे म्हणजे मी एक तर मग आम्ही घरात बसवतो असं की इकडे बसवायचं काय ते.
हो, येतो रे आज भाऊ, येतो.
ए दादूला पण आण ग. हा चला. तर पन्नू आणखी शाळेतून आला नाही म्हणतात, थोड्या वेळात जेव्हा आता पन्नू येईल ना, तर पन्नू, आम्ही जाऊ, मी आणि दादू, आम्ही सगळे आता भरू मीटिंग भरू की गणपती बसवायचा की नाही. ठीक आहे, तर भेटू थोड्याच वेळात, ब्रेक के बाद. केरचे सायकल, अच्छा नवीन सा. तर मित्रांनो हे बघा लल्ला, आम्ही कॉपीराईट आज आहे ना, कॉपीराईट आला तर आपल्या व्हिडिओवर. तर मित्रांनो अमित आलेला आहे, कपडे वगैरे बदलून आलेला. ए हे काय अमित, तुला काय लागलं?
पडलो होतो.
कधी पडला होता? बरोबर रे, ते लोक म्हणतात ना डोक्यावर पडला होता का, तर आम्ही डोक्यावर पडला होता, ते थोडा परिणाम होतो त्याचा असा. थांब आपण याला बोलवून घेऊ पन्नूला. आता पन्नू आलेला आहे, तेव्हा आला नव्हता पन्नू. तर आता आम्ही वाट पाहत आहोत सगळ्यांची, आपल्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ना, छोटे मोठे एवढे एवढे, तर सगळ्यांची वाट पाहत आहोत. आणि काय म्हणत आहे तू,
इकडे बांधणार असतो.
इकडे मांडायचं ते मंडपला खूप खर्च लागते, आपला विचार वेगळा चालू आहे, मी तुला सांगतो थोड्या वेळात. ए इकडे रे दादू, आव का काय? आले आले, दादू आला, येत आहे वाटते. हे आला एक. काय करायचं काय कळत नाही बाई. ती जाऊ झोपून आहे, जाय ना जाय ना, पण त्या उठवून आण तिला. हो उठवून आण जाऊला आण तिला, ए दादूला आण तिला. आम्हाला तिने सांगितलं की तुम्ही इथे वाट बघा आणि तीच गायब झाली, असं कसं चाललं? असे फार हे असतात हो की नाही अमित?
हम्म.
कोणी कोणी लोक तसं असतात ना, असं ते म्हणतात आपल्याला थांबा मी आत्ताच आलो आणि तेच येत नाहीत. असं
ते असं दाखवते की सगळं आपणच करणार आहोत आणि एन टाइमलाच येत नाही.
कसं दाखवत? हां हां हां, एंड टाईमला मेन टाईमला तेच येत नाही. काय म्हणते, डोळे उघडे आहे पण झोपून आहे, असं नाटक कर रे.
दादू म्हणत
चर्चेदरम्यान अमितने आहे ना सगळ्या विटाचा वाटोळा केला. काय काय मिळालं भाई तुला? संतुष्टी. बाप रे बाप, शब्द तर भयंकर शोधून आणला तो, संतुष्टी. समाधान म्हणलं असता तर मला जरा.
सायंटिस्ट आहे ते, सायंटिस्ट.
हो, अमित काय करायचा माहिती आहे का? अमित आहे ना असा दगड वर फेकायचा वर असा, आणि त्याला खाली येताना पडताना पाहायचा आणि मग म्हणायचा. मग त्याला एकदा एकदा विचारलं मी अमितला, म्हटलं हो रे अमित काय करत आहे बा असं? तर तू म्हटलं मी दगड खाली पडल्यावर त्याचे किती तुकडे होते हे पाहत.
कैसा लगा मेरा मजाक?
तो निघताना आहे ना हतियार घेऊन निघतो. गणपती मांडत आहो आम्ही. तू आमच्या मंडळात आहे कुठं?
ते लाईट लाईट बसवायचं का इथे? असं असे काय त्या अमील काकाचं काहीतरी लकडी लकडी घुसून लावून टाकू.
लकडी. हा काय करून टाकू लकडी?
और तिकडे त्याच्या इकडे असं लाईट लावून टाकू
हा, आणि काय करायचं त्याचं?
ते गणपतीसाठी.
गणपतीसाठी ना?
तर तिकडे झाड आहे.
हो ना, मग तेच ना. मग कसं काय करायचं, कुठं मांडायचं?
दोन बंबू लाग, एक 100च्या भेटते, दोन 200चे.
नाही,
पहिले आपण झाडाला कट करून घ्यायचं.
बांबूचा विषय नाही रे, त्याच्या बांबूवर टीन लागते.
थांब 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 थांब, माझ्या बाप ते जेवढे बी सगळे झाड आहेत त्याला कट करून घेऊ.
काय रे? हा,
4-5 दिवस तर लागते.
4-5 दिवस लागते. पण परवा उद्या गणपती बसणार आहे आणि दिवस 4-5 लागते का?
हो, तर नाही नाही, परवा बसवणार आहे ना.
हो.
तर आपण रोज संध्याकाळी रात्री व्हायची, रात्री रात्री झाली,
हा, हे नाही आहे आपल्या मंडळात
रात्री व्हायच्या पहिले काम, रात रात रात्री आहे ना,
मांडरे. त्रा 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 थतर ततर ततर ततर.
रात्री आहे ना काम करून जाऊन जायचं.
हा
हे बघ, सकाळी रात्रीपर्यंत काम करायचं झालं और मग रात्री तुटते ते
हा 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 हा. आणि डीजे कोणता लावायचा भाई? लवकर लवकर सांगा पटकन.
ते रक्त निघलेवाला, रक्त निघलेवाला.
कोणता? रक्त निकडे म्हणजे
हो, हे कोणतं असते रे ते रक्त निघलेवाला? ते कानामधून नाकामधून.
कानामधून नाकामधून रक्त तसं तेवढा डीजे?
रक्त निघते तसं डीजे.
अबे मग कसं बे तू तसं नसते लावायचं.
अबे बुलाव रे, तसंच बुलाव, असंच. अबे असंच पाहिजे.
साधं त्यानं हे पोल्युशन होते दादू असं सगळीकडे. बघा त्याचं एक वेगळं. पावसाला पावसाला थांबा, आपण कुठेतरी बसू इकडे राहून जाते.
थांब, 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 थांब. पहिले माझ्या बाथरूम इथे गणपती बसवून टाकू, मग याला फोडायला लागते पहिले.
हा नाही नाही, ते थांब रे, तू काय करू नको, फोडफाड सगळं फाडशील. तर हे बघ. हा
ए, आधी बघ.
हा
त्या खंबा राहतो पडदा घालेलो, ही माणसांनी एक पडदा घालेलो राहतो, म्हणून हिला भांडण नाहीतर का आपण तुम्ही
हा हा हा, तो हानूच केरोसिन मग इथे वत्रा लारती मांडेर छे आते ती या आते ती मांडेरो अंग आता टेबल लगा ना केरो म्हणजे लारती गाडी लगाय नाही जागा रे जावचा आणि म्हणून आय जाय नाही जागा रे जावचे उपर.
हे इतकाच येते, हे इतका इतका रस्ता इथून एवढा.
हा बस झालं, इथून एवढं गेट खोलायचं संध्याकाळचं, बाहेरच्या बाहेर होऊन जाते सगळं. कळालं का?
संध्याकाळी
हे नको फोडू.
थांब रे तू. तर खूपच अर्जंटमध्ये आता ठरलेलं आहे की वर्गणी मागायला जायचं.
तर इथून तर आपण बाज लावून टाकूया.
हा
इथून आपण बाज लावून टाकू, बाकीची जागा खायला.
हो, बाज लावून टाक. तर मी काय म्हणतो ऐक ना, तू हे करणार आहे का? तू वही पुस्तक आणणार आहे का आता? आणि जा घेऊन ये लवकर, नाही तर आहे माझ्याकडे, राहू दे मी घेतो.
अबे
ये बा, सायकल पडली रे.
आपण काय करायचं?
दादू लागला साफसफाई करायला आता लगेच. आजच नाही बसत आहे भाई. ए भाई थांब जरा. हे नावले कोण कोण वर्गणी देणार आहे ते ए सांग रे आम्ही. हा
500 500 रुपये द्यायचं. सगळ्या 500 घेऊ आणि नंतर उद्या सकाळी आज 500 घेऊ, उद्या सकाळी 7 घेऊ, उद्या सकाळी 700 घेऊ, आज 500 घेऊ.
हा, 700 घेऊ. आणि मित्रांनो सगळे आमची तयारी झालेली आहे, नाव वगैरे लिहू.
चला मित्रांनो, चला वर्गणी घ्यावं आणि खावा पांडा.
<laughs> हे काय असं? चला पहिली वर्गणी हे घे ना, घे ना.
अरे मला दाखव बोला
ते मनोजला मागा, मनोजला सांगा, मनोजला सांग, मनोजला सांगा रे.
अरे थांब रे,
ते ते काका वर्गणी
दादा वर्गणी
दादा आहे.
<laughs> दादा आहे ते.
वर्गणी
तुझं हा लिह लिह त्याचं नाव. हा
नाव सांगा.
संध्याकाळी देतो म्हणते ना 500 रुपये. 500 रुपये सांग ना.
संध्याकाळी दिसेल. चला दुसरीकडे घेऊ आपण.
हा अरे नाव तर लिहून घे.
नाव काय?
तुला लिहिता तरी येते का बे?
त्याला लिहू तर दे असं.
खाली
ते लिहिलेलेच आहेत.
नाव काय सांगा?
मनोज.
मनोज.
आणि किती देताय काय विचार ना.
किती देत आहे? हो
11 रुपये. अरे 500 रुपये घेता मग 11 रुपयात काय तू नुकसान करून घेतला ना.
500 500 500.
हा
एवढं दिसल.
हो चला संध्याकाळी. हो हा सांगून दे रे.
7 थांब रे काकू तुम्ही असा चला रे.
हा हो चला इकडं इकडं रे, इकडं तिकडं कुठं आहे आपलं?
काकू के तो के रे
चला रे चला.
बदमाशी यार किधर. अरे रुद्राची काकू,
रुद्राची काकू नाही बे, रुद्राच्या मम्मी आहे.
रुद्राची मम्मी, रुद्राची
मम्मी
मम्मी वर्गणी वर्गणी नाहीतर नंतर देऊन टाका, नंतर देऊन टाका.
नंतर देऊन देसाल डायरेक्ट. किती द्यायची, कशाची वर्गणी आहे काय सांग ना.
गणपती बसणार आपल्या शेड मध्ये इकडे.
हा असं त्यात नव्हे काकू रुद्र आता. हो जमलं वाय दादू वाय, पहिली बोवणी तुझी.
अरे
नाव लिहून टाक असं. हो मस्त.
मस्त काकूचं नाव लिहून द्या रे, रुद्र कांबळे.
कावळे नाही बे, कावळे.
हो कावळे कावळे काय मला वाटलं रुद्र कावळे. तसं पण नाव आहे इकडे.
कार्तिक लावा दे घे.
कार्तिक भैया
हा,
काकू
वर्गणी काकू. दादू आहे ना, दादू एकदम ते प्रॉपर वर्गणी मागणारे जे असतात ना, तसंच वाटतंय असं, जसं की कित्येक वर्षापासून वर्गणी मागत असणार दादू.
हे कार्तिक भाई, त्यांचं झाड केवढं मस्त आहे रे.
30 आहे ते 30.
कुठं आहे? जबरदस्ती दिले 500 रुपये. पा आम्हाला आहे ना जबरदस्ती मिळत आहे वर्गणी सगळे. जबरदस्ती. हे घे, हे ठेव रे, नको बघू, ठेवून दे. पाहिजे काका थकले म्हणून थांबले इथं. बघ कसं थांबावं लागते दादू. हा, काम करायला लागते तेवढं. थोडी थोडी हेल्प करून देऊ का म्हणते दादूने विचारलं. वा हो, नाही नाही, त्याला आहे तसं. ते काका म्हणत आहेत की मोठे लेकरं पळून जातात दूर. दादूने आहे ना त्यांना बघितलं असं. मी दादूला म्हटलं फक्त की असं असं आहे बघ, थांबावं लागतं. तर ते म्हणतो, काय म्हटलं रे तू काकाला पहिले? काका हेल्प करून देऊ का म्हणे मी तुमची. तर ते काका म्हणतात कर कर.
ते झाड घ्यायचं काही मग तिकडे पाणी पिऊन घेऊ.
दादूला तहान लागली, थकलं, दमलो ना आम्ही आता. आणि झालं पण आमचं वर्गणी मागून, आमचं शॉर्टकट प्रोग्राम आहे, पण आमचा मंडळ फेमस राहणार पुसदमध्ये.
हे इथून खेळायला जाऊ का अजून अजून
आपला मंडळ फेमस आहे की नाही पुसदमध्ये?
अजून थोडं 2-5 घर पुसून घेऊ, मग तिथे पाणी बी पिऊन घेऊ.
हो चालते चालते, पिऊन घेतो.
नाही
चला ठीक आहे. तर आजचा असा हा आपला ब्लॉग आणि गणपती आम्ही मांडतो. तर गणपती मांडल्यानंतर प्रत्येक ब्लॉगमध्ये भेटू आपण, ठीक आहे. रोजचा बघू, प्रयत्न करू कसं.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हां, लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.